बऱ्याच वेळा होतं असं की काही किरकोळ कारणासाठी आपण दवाखान्यात जातो. डॉक्टर आपल्याला तपासतात, आपण म्हणतो जरा बीपी पण बघा. डॉक्टर बीपी बघतात, थोडं वाढलंय, तुम्हाला व्यायाम करायला हवा, तुम्हाला फिरायला जायला हवं. आपणही घोकत असतोच की व्यायाम करायला हवाय, चालायला सुरुवात करायला हवी. मग आपण छानसे शूज घेतो, त्यानंतर एके दिवशी ब्राह्ममुहूर्तावर उठतो आणि उत्साहाच्या भरामध्ये खूप चालून येतो. दुसऱ्या दिवशी पाय आणि गुडघे दोन्ही दुखायला सुरुवात होते. तुमचंही असं होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तसंच बऱ्याच लोकांना चालायला आवडत असतं, पण काही वेळेला वयानुसार किंवा गुडघ्यांच्या दुखण्यामुळे चालायला जमत नाही. अशा सर्व लोकांसाठी चालायला जाण्याआधी करायचे दोन मिनिटाचे वॉर्मअपचे व्यायाम मी सांगणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर दीपाली घाडगे, श्री निरामय आयुर्वेदा या चॅनेलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण गुडघ्याची रचना, गुडघ्याचे ऑपरेशन टाळण्यासाठी आपण काय करू शकतो या सर्व गोष्टींची चर्चा केली आहे.
तुम्हाला जर श्री निरामय आयुर्वेदा येथे सल्ला किंवा चिकित्सा घ्यायची असेल तर व्हिडिओच्या शेवटी सेंटरचा पत्ता आणि ऑनलाईन कन्सल्टेशनसाठी अपॉइंटमेंट नंबर दिलेला आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये मी मगाशी सांगितल्याप्रमाणे काही साधे सोपे व्यायाम आहेत जे करून लगेचच तुम्ही चालायला गेलात तर चालण्यामुळे पायांना होणारी वेदना आणि काही दुखापती सुद्धा तुम्ही निश्चितच टाळू शकाल. चालायला सुरुवात करण्यापूर्वी जर तुमचे वजन जास्त असेल तर ते तुम्ही कमी करायला हवे. जर गुडघे दुखत असतील, सुजलेले असतील तर तज्ज्ञांचा सल्ला घेऊन गुडघ्यांना विश्रांती देऊन योग्य प्रकारचे फिजिओथेरपीचे व्यायाम करून ते दुखणं कमी करायला हवं आणि त्यानंतरच तुम्ही चालायला सुरुवात करू शकता. आणि त्यासाठी योग्य मापाचे व्यवस्थित कुशन असलेले शूज तुम्ही अवश्य वापरले पाहिजेत. आणि सर्वात महत्त्वाचे, यातील कोणतेही व्यायाम जर तुम्हाला दुखत असेल, ते व्यायाम केल्याने काही त्रास होत असेल तर ते करायचे नाहीत. चालण्यासाठी आपल्याला घोट्याजवळील मसल्स वापरावे लागतात, त्याचबरोबर काफ मसल्स म्हणजे पोटरीमधले मसल्स वापरावे लागतात, मांड्यांचे मसल्स या कामासाठी उपयोगी पडतात. त्याचबरोबर मांड्यांच्या वरच्या बाजूला जे ग्लुटियस मसल्स असतात ते सुद्धा आपण चालण्याच्या प्रक्रियेमध्ये वापरतो. तर हे सर्व मसल्सचा वॉर्मअप होईल अशा पद्धतीचे काही व्यायाम आपण आता बघणार आहोत, जेणेकरून चालताना अचानकपणे कोणतीही दुखापत होणार नाही आणि मसल्स ॲक्टिव्ह झाल्यामुळे चालण्या चालण्यामुळे तुम्हाला वेदनासुद्धा होणार नाहीत, गुडघेसुद्धा दुखणार नाहीत. सर्वात आधी घोट्याजवळचे मसल्स आणि काफ मसल्स ॲक्टिवेट करण्यासाठी कुठला व्यायाम करायचा ते आपण बघूया. अशा पद्धतीने भिंतीला हात लावून उभं राहायचे आणि टाचा वर उचलायच्यात, पायाच्या पंजांवरती यायचे, शरीराला थोडासा ताण द्यायचा आहे, दोन तीन सेकंद स्थिर राहायचे आणि त्यानंतर टाचेवरती यायचे, यावेळेला पंजा किंवा बोटं वरती उचलायचे आहेत. असं तुम्ही एक दहा ते पंधरा वेळा करू शकता. यामुळे तुमच्या पायाच्या सर्व मसल्सना व्यवस्थित ताण पडतो, घोट्याजवळचे मसल्स ॲक्टिवेट होतात, काफ मसल्सला ताण पडतो आणि पायाच्या मसल्सचा वॉर्मअप होतो. असं एक दहा ते पंधरा वेळा करायचं आहे. त्यानंतर दुसरा प्रकार आहे, यामध्ये एक हात भिंतीला टेकवून उभं राहायचंय, एका पायावर उभं राहायचंय, एक पाय दुमडायचा आहे आणि या ठिकाणी फक्त एक ते दोन इंच खाली जायचंय. आपण स्क्वॅटिंग पोझिशनमध्ये खूप खाली जातो, सात ते आठ इंच खाली जातो, तसं न करता फक्त एक ते दोन इंच खाली जायचंय, वरती यायचंय, खाली जायचंय, वरती यायचंय, असं एका पायाने दहा ते पंधरा वेळा करायचंय आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूने हीच क्रिया दहा ते पंधरा वेळा करायची. एका पायावर उभं राहिल्यामुळे तुम्हाला थोडंसं गुडघ्यामध्ये वेदना जाणवू शकते, ती नॉर्मल आहे, पण जर जास्त त्रास होत असेल तर हा व्यायाम तुम्ही करू नका. तिसरा व्यायाम प्रकार आहे ज्याच्यामध्ये आपण मांडीच्या वरचे म्हणजे ग्लुटियस मसल्स ॲक्टिवेट करतो, ज्यामुळे आपल्या गुडघ्यांवर येणारा ताण कमी होतो आणि गुडघे दुखत नाहीत. यासाठी दोन्ही हात भिंतीला टेकवून सरळ ताठ उभं राहायचंय. त्यानंतर एक पाय मागे घ्यायचा आहे आणि एका बाजूला घ्यायचा आहे. टाच तुमची बाहेरच्या बाजूला असली पाहिजे आणि साधारण मागे आणि बाजूला असा पाय गेला पाहिजे आणि पुन्हा तो जागेवर घ्यायचा आहे. ही साधारणपणे आपल्या पायाची लंबवर्तुळाकार अशी हालचाल होते आणि ही हालचाल करताना तुम्ही एक हात कमरेवर ठेवू शकता, जेणेकरून तिथले मसल्स काम करतायत, ते आकुंचन प्रसरण पावतात हे तुम्हाला जाणवेल. असं एक दहा ते पंधरा वेळा करायचंय. त्यानंतर दुसऱ्या बाजूने हीच क्रिया करायची आहे. जर तुम्हाला आणखी स्ट्रेंथ वाढवायची असेल, हे जास्त सोपं वाटत असेल तर रेझिस्टंट बँड मिळतात, त्यातला सर्वात लो रेझिस्टंटवाला जो बँड असतो तो तुम्ही वापरू शकता. तो पायामध्ये अशा पद्धतीने घालायचा आहे आणि मगाशी दाखवलं त्याचप्रमाणे पाय एका बाजूला घ्यायचा आहे आणि पुन्हा जागेवर असाय आणायचं आहे. दोन्ही बाजूंनी असं दहा ते पंधरा वेळा करायचं आहे. यानंतर शेवटचा व्यायाम प्रकार, पण त्याआधी एक ऐंशी टक्के लोक जे हे व्हिडिओ बघतात ते सबस्क्राईब करत नाहीत, तर आपल्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, त्यामुळे आणखी असे कंटेंट तुमच्यापर्यंत नेण्यासाठी आम्हाला निश्चितच प्रेरणा मिळेल. तर चौथा आणि शेवटचा व्यायाम प्रकार, याच्यामध्ये एक हात भिंतीला टेकून उभं राहायचंय, एक गुडघ्यापर्यंत वरती उचलायचा आहे, मांडीतून वरती उचलायचा आहे आणि मागे सरळ ताठ करायचा आहे. पुन्हा असंच करायचंय, पाय वरती उचलायचा, मागे सरळ ताठ करायचा, पाय वरती उचलायचा, मागे सरळ ताठ करायचा. असं दहा ते पंधरा वेळा करायचंय. हीच क्रिया दुसऱ्या बाजूने देखील करायचंय. पाय वरती घ्यायचा आणि मागे ताठ करायचा, पाय वरती घ्यायचा आणि मागे ताठ करायचा. तर हे चार व्यायाम प्रत्येकी तीस तीस सेकंद करायचे आहेत. दोन मिनिटाचा वॉर्मअप आहे हा, आणि हा वॉर्मअप केल्यानंतर आता तुम्ही चालण्यासाठी तयार आहात. अशा पद्धतीने वॉर्मअप करून जर तुम्ही चालायला गेलात तर ना तुमचे पाय दुखतील, ना तुमचे गुडघे दुखतील किंवा कुठलीही लिगामेंट इंजुरी, मसल स्प्रेन असं काहीही तुम्हाला होणार नाही. आता आयुर्वेद हे सगळे व्यायाम करताना वाताचा जो चलगुण वाढणार आहे तो नियंत्रित राहावा यासाठी स्नेहन ही क्रिया खूप आवश्यक आहे. आपण बाह्य स्नेहन करू शकतो, ज्याला आपण अभ्यंग म्हणतो. तर व्यायाम करणाऱ्या लोकांनी रोजच्या रोज अभ्यंग करणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर जी आतून रुक्षता आलेली आहे, जे सांध्यांमधलं वंगण कमी झालेलं आहे, त्यासाठी गंध तेल, सहचर तेल, महानारायण तेल, त्याचबरोबर पंचतिक्त घृत यासारखी सिद्ध तेलं आणि तुपं तुम्ही तज्ज्ञांच्या सल्ल्याने जरूर वापरावीत. आणखी महत्त्वाची गोष्ट, वयाच्या चाळीशी नंतर तुम्ही वर्षातून एकदा पंचकर्म करणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे शरीरामध्ये दोषांचं जे असंतुलन झालेलं असतं ते सम्यक अवस्थेला येतं आणि आपण आपलं आयुष्य अधिक निरोगीपणे, अधिक कार्यक्षमपणे जगू शकतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि यासारख्या आणखी व्हिडिओसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आपण डॉक्टर दीपाली घाडगे यांच्याकडून आयुर्वेदिक उपचार घेण्यास उत्सुक असाल तर चौऱ्याण्णव तेवीस वीस अडतीस चाळीस या नंबरवर सकाळी अकरा ते तीन या वेळेत कॉल करून आपली अपॉइंटमेंट घेऊ शकता. Doctor Deepali Ghadge, B A M S Mumbai, आहारतज्ञ, युरिक ॲसिड वाढणे, थायरॉइड, मूल न होणे, तसेच कंबर दुखणे, गुडघे दुखणे, संधिवात, वातरक्त, फ्रोझन शोल्डर, मूळव्याध, मुतखडा, आम्लपित्त, जुनाट त्वचाविकार, जुनाट सर्दी, बालदमा, दमा इत्यादी रोगांवर यशस्वी आयुर्वेदिक उपचार करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. तसेच औषधांनी बऱ्या न होणाऱ्या व्याधींसाठी शिरोधरा, बस्ती, वमन, विरेचन, नस्य रक्तमोक्षण, कटिबस्ती, नेत्रतर्पण या पंचकर्मातील उपक्रमांद्वारे रोग मुळापासून बरे केले जातात. प्री वेडिंग म्हणजे लग्नाआधी आरोग्य, सौंदर्य, स्फूर्ती आणि तजेलदारपणा वाढवण्यासाठी शरीराचे संपूर्ण डिटॉक्सिफिकेशन पंचकर्माद्वारे केले जाते. सुप्रजा निर्मितीसाठी सुदृढ बुद्धिमान बाळ जन्माला यावे म्हणून प्रेग्नेन्सी राहण्याआधी पंचकर्म केले जाते. आपणास डॉक्टर दीपाली घाटगे यांच्याकडून यशस्वी आयुर्वेदिक उपचार घ्यायचे आहेत असा ठाम निर्णय झाला असेल तरच फोनवर किंवा प्रत्यक्ष संपर्क साधावा आणि वेळ घेऊन यावे. येताना आधीचे सर्व रिपोर्ट्स म्हणजेच सोनोग्राफी, एम आर I, रक्त तपासणीचे रिपोर्ट, यापूर्वी घेतलेल्या उपचारांची माहिती आणि सर्व बाबी घेऊन याव्यात. सुरुवातीला प्रत्यक्ष येणे आवश्यक आहे, पण अपरिहार्य कारणांमुळे येणे शक्य नसेल तर ऑनलाईन कन्सल्टिंगसाठी चौऱ्याण्णव तेवीस वीस अडतीस चाळीस या नंबरवर फॉर ऑनलाईन कन्सल्टेशन असा मेसेज करावा आणि ऑनलाईन अपॉइंटमेंट फिक्स करावी. आमचा पत्ता डॉक्टर दीपाली घाडगे यांचे श्री निरामय आयुर्वेद व पंचकर्म चिकित्सालय, सराफपेठ, शिवप्रताप गोल्ड टॉवर समोर, विटा, जिल्हा सांगली. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस वीस अडतीस चाळीस. वेळ सकाळी अकरा ते तीन.